खरंच अघोरी साधू माणसाचे मांस खातात का? तर चला मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. जगातील सर्वात मोठा मेळा अशी ओळख असलेल्या महाकुंभ मेळ्यात प्रारंभ झाला आहे. प्रयागराजमध्ये आजपासून सुरू झालेला हा महाकुंभ मेळा पंचेचाळीस दिवस म्हणजेच सव्वीस फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे. या महाकुंभ मेळ्यात निमित्ताने चर्चेत आले आहेत ते अघोरी साधू. यांनी जीवनशैली खूपच रहस्यमयी आहे. अघोरी साधू खरंच मेलेल्या माणसाचे मांस खातात का? असा प्रश्न सर्वांनाच पडतो. जाणून घेऊया स्मशानात साधना करणाऱ्या साधूंचे धक्कादायक सत्य. महाकुंभासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि परदेशातूनही भाविक प्रयागराजमध्ये दाखल झाले आहेत. येथे येणारे अघोरी साधू सर्वांच्या आकर्षणाचे केंद्र आहेत. अघोरी म्हणजे कापालिक क्रिया करणारे हे अघोरी साधू स्मशानभूमीत तांत्रिक साधना करतात. यांचे शरीरही स्मशानात माखलेले असते. या साधूचे हे रूप पाहूनच लोकांच्या मनात भीती निर्माण होते. अघोरी साधू मेलेल्या माणसाचे मांस खातात असेही बोलले जाते. यामुळे देखील अघोरी साधू नेहमीच चर्चेत असतात. अघोरी साधूच्या या भयानक साधनेविषयी समजून घेण्यासाठी अघोरी शब्दाचा अर्थ जाणून घेऊया. अघोरी शब्दाचा अर्थ आहे ज्याला कसलाच घोर नाही, अर्थात ज्याला कसलेच भय आहे. अघोरी साधू हे स्मशानातच राहतात आणि स्मशानातच साधन करतात. स्मशानात साधन करणाऱ्या साधूचे भयान वास्तव. अघोरी साधू माणसाचे मांस खातात असे बो बोलले जाते. अनेक अघोरी साधू विशेष डॉक्युमेंटरीदरम्यान हे मान्य केले आहे. अर्धवट जळलेल्या प्रेताचं मांस हे अघोरी साधू खातात. असे केल्याने तंत्रशक्ती वाढत असल्याचा अघोरी साधूंचा दावा असल्याचे अनेकजण सांगतात. अघोरी साधूचे आणखी एक वास्तव म्हणजे साधू प्रेतांसोबत शरीर संबंध ठेवत असल्याचा दावा केला जातो. ही बाब देखील अघोरी साधू मान्य करतात. हा शिवशक्तींची उपासना करण्याचा मार्ग असल्याची नागा साधूंची श्रद्धा आहे.